THE NEWS LINE, अचूक वेधक.
भारतीय जनता पार्टीचे सातारा लोकसभा प्रभारी डॉ. अतुलबाबा भोसले यांच्या मागणीची दखल घेत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कराडमधील क्रीडाप्रेमींसाठी छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम सर्व सोयींनी युक्त व अत्याधुनिक स्वरूपात उभारण्याची घोषणा गेल्या महिन्यात केली होती. त्यानुसार स्टेडियमचा सुधारणा आराखडा तयार करण्यासाठी डॉ. अतुलबाबा भोसले पुढे सरसावले आहेत. त्यांनी आज कराड नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसमवेत छत्रपती शिवाजी स्टेडियमची पाहणी करून खेळाडू व क्रीडाप्रेमींशी चर्चा केली. तसेच स्टेडियमच्या सुधारित आराखड्यासाठी लवकरच कराडमधील सर्व क्रीडाप्रेमींची व्यापक संयुक्त बैठक घेणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. कराड येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर जानेवारी महिन्यात कृष्णा कृषी व औद्योगिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्याला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. या सोहळ्यात डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमच्या विकासासाठी राज्य शासनाने विशेष लक्ष देण्याची मागणी फडणवीस यांच्याकडे केली. त्यावेळी फडणवीस यांनी आपल्या भाषणात डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या मागणीची दखल घेत या स्टेडियमचा लवकरच आराखडा तयार करून कराडकरांसाठी सुसज्ज व सर्व सोयींनी युक्त असे अत्याधुनिक स्टेडियम उभारण्यासाठी राज्य सरकार विशेष प्रयत्न करेल अशी ग्वाही दिली होती. त्यानुसार भाजपाचे नेते डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी तातडीने स्टेडियमच्या अत्याधुनिकीकरणाकडे लक्ष देण्यास सुरुवात केली आहे. त्याचाच भाग म्हणून त्यांनी आज स्टेडियमला भेट देऊन येथील खेळाडू व क्रीडाप्रेमींशी चर्चा केली. यावेळी उपस्थित क्रीडाप्रेमींनी व क्रीडा प्रशिक्षकांनी स्टेडियम सुधारणेबाबतच्या आपल्या अपेक्षा व्यक्त केल्या. डॉक्टर अतुलबाबा भोसले यांचे कराड नगरपालिकेला भक्कम पाठबळ लाभत असून त्यांच्या पुढाकारातून छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमचा आराखडा साकारण्यात येत आहे. क्रीडाप्रेमींच्या सूचनांचा अंतर्भाव यामध्ये करण्यात येणार आहे. यासाठी सर्व क्रीडाप्रेमींची बैठक घेतली जाणार असून त्याची तारीख लवकरच निश्चित करून क्रीडाप्रेमींना कळवली जाईल, अशी माहिती नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी शंकर खंदारे यांनी दिली. यावेळी नगरपालिकेचे उपअभियंता AR Pawar, माजी नगरसेवक घनश्याम पेंढारकर, उमेश शिंदे, मुकुंद चरेगावकर, रमेश मोहिते, नितीन वास्के, विनायक घेवदे, रमेश मोहिते, अभिषेक भोसले, किरण मुळे, प्रमोद शिंदे यांच्यासह खेळाडू, क्रीडाप्रेमी व क्रीडा प्रशिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कराड शहराचं वैभव असणारं छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमची पाहणी करण्यासाठी शहराचे CO आणि काही प्रमुख क्रीडाप्रेमी असे आम्ही मिळून इथं आलेलो आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी इथं घोषणा केली की कराडचं वैभव असणारं स्टेडियम आपण नव्यानं उभं करायचं आणि राज्य सरकार त्याच्यासाठी लागेल ते सगळं सहकार्य करेल. आम्ही आज ज्या क्रीडाप्रेमींसाठी आपल्याला हे नव्यानं स्टेडियम उभं करायचं आहे त्या क्रीडाप्रेमींशी चर्चा करण्यासाठी मी आज इथं आलो. सगळे माझे क्रीडाप्रेमी मनापासून मला त्यांच्या काही सूचना आहेत त्या सूचना देऊ इच्छित होते. अनेक लोकांनी चांगल्या सूचना मला दिल्या. दैनंदिन त्यांच्या खेळामध्ये त्यांना काय अपेक्षित आहे, कशा पद्धतीनं स्टेडियमची देखभाल भविष्यात झाली पाहिजे, त्यांना काय काय अपेक्षा आहेत की कशा पद्धतीनं स्टेडियम व्हावं, अशा काही महत्त्वपूर्ण गोष्टींच्याबद्दल त्यांनी मला सूचना दिल्या. लवकरच आम्ही वेणुताई चव्हाण हॉलमध्ये सगळे जे शहरामधले क्रीडाप्रेमी आहेत आणि त्यांचे जे कोचेस आहेत त्यांची एक संयुक्त बैठक घेणार आहे. त्याच्यामध्ये बैठकीच्या माध्यमातून क्रीडाप्रेमींचं काय मत आहे आणि काय सूचना आहेत याची नोट आम्ही तयार करणार आणि त्याच्याबरोबर डिझायनिंग जे करायचं आहे स्टेडियमचं ते येणाऱ्या 50 वर्षामध्ये पुढची येणारी पिढी जी क्रीडापटूंची आहे ती आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत पोचली पाहिजे, राष्ट्रीय दर्जापर्यंत पोचली पाहिजे, सगळ्या स्पोर्ट्ससाठी स्टेडियमची उपलब्धी झाली पाहिजे. ह्या दृष्टीनं आम्ही एक कॉन्क्रीट प्लॅन तयार करायच्या मानसिकतेत आहोत आणि त्याबरोबर राज्य सरकार ठामपणे ह्या स्टेडियमला लागेल तेवढा निधी उपलब्ध करून देण्याच्या मानसिकतेत असल्यामुळं सगळे क्रीडाप्रेमी जर का एकत्र आले आणि एखादी कमिटी अशा प्रकारची झाली की ज्या कमिटीमधनं सजेशन देणे आणि नवीन स्टेडियमच्या प्लॅनिंगच्या विषयीच्या सूचना देणे अशी कमिटी जर का तयार झाली तर त्याचा फायदा कराडकरांना आणि पंचकृषीमधल्या सगळ्या खेळाडूंना येणाऱ्या पिढ्यानपिढ्या होत राहील. अशा प्रकारचं एक आता लवकरच डिझायनिंगच्यासाठीचं नियोजन आम्ही करू इच्छित आहे. मी परत एकदा कराडच्या सगळ्या क्रीडाप्रेमींना आणि जे जे स्टेडियमवर व्यायामासाठी येतात, संध्याकाळी खेळायसाठी येतात किंवा सकाळी योगासाठी प्राणायामसाठी येतात, अशा सगळ्या लोकांना माझी विनंती राहील की आपण यामध्ये सहभागी व्हा. हे आपल्या शहरासाठीच आहे, शहरातल्या आणि परिसरामधल्या लोकांसाठीच आहे आणि शेवटी हे सगळं तुमच्यासाठी करायचं आहे. त्यामुळं तुम्ही याच्यामध्ये सहभागी प्लॅनिंगच्या आणि पूर्ण इम्प्लिमेंटेशनच्या कामामध्ये व्हावं आणि चांगलं स्टेडियम आपल्याला गावासाठी कसं उपलब्ध करून देता येईल याच्यासाठीचा प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून करूया.
THE NEWS LINE, अचूक वेधक.